Pachora तहसील कार्यालयात तहसीलदार दालनाचे उद्घाटन आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आले. Pachora तहसीलदारांनी नव्या दालनाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवून त्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी अपेक्षा आमदार किशोरआप्पा पाटील यांनी व्यक्त केली. Pachora तहसील कार्यालयातील तहसीलदारांच्या दालनाचे उद्घाटन आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते आज संपन्न झाले. यावेळी आमदार पाटील यांनी आपल्या मनोगतातून तहसीलदार व प्रांताधिकारी यांच्यासह सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाला Pachora प्रांताधिकारी भूषण अहिरे, Pachora तहसीलदार विजय बनसोडे, पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंगेश देवरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, विनोद तावडे यांच्यासह शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दालनाच्या माध्यमातून तहसीलदार कार्यालयीन कामकाज अधिक कार्यक्षमतेने पार पडून सर्वसामान्य जनतेला न्याय देतील अशी अपेक्षा आमदार किशोर पाटील यांनी व्यक्त केली.
तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब यांच्या लोकार्पणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे प्रांताधिकारी आदरणीय आयरे साहेब, आपल्या Pachora पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय पवार साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब जिबू, सी ओ देवरे साहेब, बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर पाटील साहेब आणि ज्यांच्या दालनाचं आज लोकार्पण झालं त्या दालना दालनाचे तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेब आणि या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, पत्रकार बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर अशा दालनाचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि बांधवांनो, ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. आज जर का आपण पाहिलं तर तहसीलदार आणि प्रांत, मला वाटतं हे फक्त नावालाच मोठा दर्जा आहे, परंतु त्यांच्या कामाची जर का आपण परिस्थिती पाहिली तर मला वाटतं दररोज इतक्या केसेसला त्यांना सामोरं जावं लागतं. कदाचित जे एम एफ सीच्या कोर्टाच्या बरोबरीने त्यांच्याकडे सगळ्या केसेस असतात. या केसेसच्या बरोबरच आज जर का आपण राज्य सरकारचं पाहिलं तर राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही ज्या काही योजना असतील, मला वाटतं अजिबात स्वस्त बसू द्यायचं नाही असा कार्यक्रम कदाचित राज्य आणि केंद्र सरकारचा आहे. यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे त्यांच्याकडे एक न्यायालयाचा दर्जा आहे आणि त्या न्यायालयाच्या दर्जाने ती भूमिका त्यांना न्यायाने देण्याची भूमिका त्यांची असते. आणि म्हणून दररोज जो काही कामकाजाचा जो काही मोठा ओढा त्यांच्याकडे असतो, हे कामकाज करताना जोपर्यंत ॲटमॉस्फिअर चांगलं राहत नाही तोपर्यंत मला वाटतं ते चांगल्या पद्धतीचं काम करू शकणार नाही. जर दहा दहा बारा बारा तास एखाद्या कार्यालयामध्ये बसून कामकाज करायचं असेल, समोरच्यांना न्याय द्यायचा असेल, तर मला वाटतं पहिल्यांदा आपलं आजूबाजूचं वातावरण किंवा बसण्याची व्यवस्था ही चांगली असली पाहिजे, तर आणि तरच तो व्यक्ती न्याय देऊ शकतो. किंवा जर का त्याला दालनच चांगलं नसेल, त्याला बसायची व्यवस्थाच जर का चांगली नसेल, आजूबाजूचं वातावरणच चांगलं नसेल, तर मग एखाद्या वेळेस घरचा बी राग माणूस बाहेर काढून टाकतो. म्हणून आज ज्या दालनाचं या ठिकाणी लोकार्पण होतंय, ते अतिशय सुसज्ज असं दालन या ठिकाणी झालं, त्याच्यामुळे मी तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. बांधवांनो, मला सांगताना आनंद होतो की मी गेल्या अकरा वर्षापासून या विधानसभेचं नेतृत्व करतोय. हे नेतृत्व करताना मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला प्रत्येक विभागामध्ये एक चांगल्या पद्धतीचे अधिकारी मिळण्याचा लाभ परमेश्वर कृपेने मिळाला. खरं म्हणजे याला साहेब भाग्य लागतं. आणि हे सगळेच अधिकारी मला आजपर्यंत मग ते पी आय असतील, तहसीलदार असतील, हा एखादा कुठेतरी चुकलं तर तो आपला तो विषय होतो, परंतु आजपर्यंत मला एक अतिशय चांगल्या पद्धतीचे मग ते तहसीलदार असतील, प्रांत असतील, पी आय असतील, सी ओ असतील, हे सगळ्याच अधिकाऱ्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं. अर्थात टाळी एका हाताने वाजत नाही. शासन आणि प्रशासन हे जोपर्यंत एकत्रित येऊन कामकाज करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने न्याय आपल्याला मिळवून देता येत नाही. आणि म्हणून शासन आणि प्रशासन यांची एक सांगड घालून या Pachora आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.